आज आम्ही डोंगरामध्ये करवंद खाण्यासाठी आलेलो आहोत. हे पहा करवंदाची जाळी. हे असं करवंदाला असे काटे असतात रोपाला आणि अशी पाने अतिशय सुंदर अशी गोड मधुर चवीची करवंद आलेली आहेत. डोंगरामध्ये याला कोणत्याही प्रकारचं खत नसून नॅचरल पद्धतीची करवंद, त्यात आत अशा बिया असतात करवंदामध्ये आणि ते खाल्ल्यानंतर रानमेव्याची चव येते कशी ते पहा. ही पहा करवंद. करवंदाच्या ज्या जाळ्या असतात, जे रोप असतं ते त्यामध्ये प्रत्येक रोपाची करवंदाची चव ही वेगवेगळी असते. काही आंबट असतात, काही गोड असतात. सूर्य मावळलेला असून अशी मस्त अशी उन्हाळ्यामध्ये हवाही सुटलेली आहे.